तर सगळ्या यूट्यूब फॅमिली माझ्या नमस्कार. तर आज श्रेया बुगडे जी मराठीवर कार्यक्रम असतो ना, चला हवा येऊ द्यामधली आलेले. तर मी जाताना काय तुम्हाला बोलले नाही, घाई झाली होती म्हणून मी पटकन गेले, उशीर झाला होता मला. तर ती आले आली इथे दांड्याला भेट देण्यासाठी. तर खूप छान बोलली वगैरे, मला खूप आवडते आणि माझी एकदम फेवरेट आहे. मी खूप बघायची, पण आता आमचा टी व्ही बिघडल्यामुळे मी काय पाहत नाही आहे. मोबाईलवरती यूट्यूबवरती असते ते व्हिडिओ मी पाहते, पण एवढे नाही, कारण टी व्हीला मी रोज जेवताना मी पाहायचे, दुपारी पण पाहायचे. तर बघा, मी ब्लॉग टाकणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही काय बोलली श्रेया बुगडे आणि कोणाकोणाची फेवरेट आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, गुड नाईट. तर बघा, इथे आम्ही सगळेजण दांड्या खेळतात, गरबा पण बोलतात, दांड्या पण बोलतात आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनीच. नऊ दिवसाचा उपवास असूनसुद्धा सगळे लहान मोठे छोटे सगळेजण गरबा खेळत होते इथे. तुमच्याकडे पण गरबा खेळतात का नवरात्रीमध्ये नऊ दिवस? आमच्याकडे तर खेळतात आणि आम्ही दरवर्षी असंच एन्जॉय करतो. नवीन प्रत्येक कलर, नऊ दिवसाचे कलर एन्जॉय करायला मिळतात. नवीन नवीन कपडे, सगळे छान मेकअप वगैरे आम्ही करून सगळेजण एन्जॉय करतो. आणि आमच्या इथेच आहे जवळ, दोन तीन मिनटंच लागतात खाली, जवळच आहे. आणि कोणाकोणाला दांड्या गरबा खेळायला किंवा डान्स करायला कोणाकोणाला आवडतं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठून पाहतात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कारण माझा मोबाईल बिघडल्यामुळे मी साध्या फोनतून लॉगिंग करते, एवढे क्लिअर येत नाही. तर तर जे कोण नवीन येत असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि पूर्ण व्हिडिओ बघा. श्रेया बुगडेने पण खूप एन्जॉय केला, त्यांनी पण छोटंसं म्हणजे दांड्या डान्स वगैरे क केला, सगळ्यांसोबत एन्जॉय केला, सगळ्यांसोबत फोटो वगैरे पण काढले. आणि मला तर खूप ते आवडते, मी खूप दिवसापासून त्यांचे कार्यक्रम वगैरे बघते. तर जी मराठीवरचे कार्यक्रम मला सगळे सिरियल वगैरे खूप आवडतात. आणि आमच्याकडे नऊ दिवस उपवास असतात लेडीजला आणि जेंट्स पण करतात. तुमच्याकडे करतात का माहीत नाही, करत असेल काय पद्धत. आमच्याकडे वरी तांदळाची भाकरी, घावण, खिचडी असं पदार्थ खाऊन नऊ दिवस उपवास करतात.
आणि असं पण नाही की आमच्याकडे गादीवर बसत नाहीत, झोपत नाहीत, पायात चप्पल वगैरे घालत नाहीत, हे नियम पाळतात आमच्याकडे. तुमच्याकडे पाळतात का नाही माहीत नाही, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, श्रेया बुगडे काय बोलले काय नाही तुम्हाला बघायला भेटेल. खूप छान मस्त डान्स करायला सगळ्यांनाच आवडते, छोटे मोठे. तर नऊ दिवस खूप एन्जॉय करायला भेटतं. आणि पाऊस पण नाही ह्या वर्षी, गेल्या वर्षी पाऊस होता तरी सगळेजण तरी पण डान्स करायचे. कारण गाणे मी टाकू शकत नाही यूट्यूबला, लगेच कॉपीराईट पडतात, म्हणून मी गाणं काढून टाकून घरी येऊन आवाज टाकलाय मी. नऊ दिवस सगळ्यांना मस्त डान्स करायचा आनंद भेटतो.
आपला नटायचं निघायचं, नटायचं निघायचं. आता स्वयंपाक कोण करणार? तो बिचारा नवरा उपाशी बसलाय घरी, त्याचं काय नाही. हा आल्या आपल्या बोंडला खेळायला, बरं खेळा जाऊ दे, दिवस आहेत नऊ दिवस, तेवढे खेळा, नंतर आहेच मग स्वयंपाक वगैरे. नीट राहा.
हे जरी खरं असलं तरी अभिनेत्री म्हणून, कॉमेडीचं टायमिंग म्हणून भाऊ आणि कुशलकडनं मी गेल्या इतक्या वर्षात जे शिकले, खरं तर त्याची मिळून ही श्रेया बुगडे आहे असं मला वाटतं. मी त्यांचं काम बघून खरं तर मला कॉमेडी अजिबात येत नव्हती, अजूनही येते का मला माहीत नाही, पण हवा येऊ द्यामध्ये तुम्ही जे बघितलंय ते मी <laughs> भाऊ आणि कुशलला बघून बघून शिकत आलेले आहे खरं सांगायचं तर. आणि खरोखर आमच्या संपूर्ण टीमला रादर त्याचं श्रेय देते.